चला तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी कारल्याची अशी रेसिपी घेऊन आली आहे की कारले न खाणारे सुद्धा खूपच आवडीने खातील. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण हे कारले खूपच आवडीने खातील आणि अगदी मागून मागून खातील. असे हे कुरकुरीत कारले तुम्ही टिफिनलाही देऊ शकता आणि प्रवासातही नेऊ शकता. कारले अजिबात कडू लागत नाही आणि पंधरा दिवस सहज टिकतात. जेव्हा तुम्ही पराठे बनवतात किंवा गरम गरम वरण भात बनवतात त्यावेळेला तुम्ही हे कुरकुरीत कारले तोंडी लावायला घेऊ शकता. तुमची मुले बाहेर असतील किंवा हॉस्टेलला असतील तर अशा वेळेला तुम्ही हे पंधरा दिवस टिकणारे कुरकुरीत कारले तुम्ही तुमच्या मुलांना देऊ शकता. कारले अजिबात कडू होणार नाही आणि पंधरा दिवस कारले अगदी कुरकुरीत राहावे यासाठी कुठला पदार्थ वापरायचा आजही मी तुम्हाला सांगणार आहे. कारल्याचे चिप्स बनवण्यासाठी इथे मी पाच ताजे कारले घेतले आहे. कारले आपण अशा पद्धतीने गोल गोल कापून घेणार आहोत. यासाठी तुम्ही कारले विळीने किंवा चाकूने कापू शकता. कारल्याचे चिप्स बनवताना नेहमी ताजे कारले घ्यायचे, त्यामुळे कारले अगदी सहज कापले जातात. यामध्ये जर तुम्हाला बिया नको असतील तर कारले कापताना यातील बिया काढून घ्यायच्या. अशा पद्धतीने आपण चाकूने सर्व कारल्याचे काप करून घेतले. सर्व कारल्याचे काप केल्यानंतर आपल्याला यातील थोडा कडवटपणा कमी करायचा आहे. यासाठी सर्व कारल्याचे काप एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. सर्व कारल्याचे काप एका मोठ्या भांड्यामध्ये काढल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मीठ व अर्धा चमचा हळद पावडर घालायची. मीठ हळद लावल्यानंतर हे सर्व कारले आपल्याला एक मिनिटभर एकजीव करून घ्यायचे आहे. हाताने सर्व मिश्रण एकजीव केल्यामुळे मीठ हळद कारल्यामध्ये छान मुरते. अर्धा तास झाकून ठेवल्यामुळे कारल्यातील सर्व कडवट पाणी निघून जाते व कारले अजिबात कडू होत नाही. कारल्याचा कडवटपणा कमी झाल्यामुळे अशा पद्धतीने बनवलेले कुरकुरीत कारले लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण खूपच आवडीने खातात. मंडळी, तुमच्याही घरातील लहान मुले जर कारले आवडीने खात नसतील तर त्यांच्यासाठी असे हे कुरकुरीत कारल्याचे चिप्स नक्की बनवा. मी खात्रीने सांगते की तुमची मुले कारल्याचे चिप्स खूपच आवडीने खातील आणि पुन्हा पुन्हा बनवण्यासाठी हट्टही धरतील. अर्धा तास कारले झाकून ठेवल्यानंतर त्यातील सर्व पाणी हाताने पिळून काढले. अशा पद्धतीने दोन्ही हाताने कारल्यातील सर्व कडवट पाणी काढून घेतले. सगळे कडवट पाणी निघून गेल्यानंतर कारले पुन्हा दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले व पुन्हा थोडे पिळून घेतले. सर्व कारल्याचे काप पिळून घेतल्यानंतर आपल्याला एका पसरट भांड्यामध्ये काढायचे आहे. चला तर कुरकुरीत कारल्याचे चिप्स बनवण्यासाठी यामध्ये काही मसाले घालूया. यामध्ये पाव चमचा हिंग घालायचे, त्याचबरोबर अर्धा चमचा हळद पावडर घालायची, इथे आपण एक चमचा लाल मिरची पावडर घेतली, तीही यामध्ये घातली. त्याचबरोबर यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. इथे आपण अर्धा चमचा धना पावडर घेतली आहे, तीही यामध्ये घातली. मंडळी, आपले कारल्याचे चिप्स दहा ते पंधरा दिवस कुरकुरीत राहावे यासाठी यामध्ये मी दोन चमचे तांदळाचे पीठ घातले. तांदळाचे पीठ घातल्यामुळे दहा ते पंधरा दिवस कारल्यातील कुरकुरीतपणा टिकून राहतो व आपले कारले अजिबात नरम पडत नाही. त्याचबरोबर यामध्ये आपण दोन चमचे बेसन पीठ घातले. इथे आपण लसूण आणि अद्रकची बारीक पेस्ट तयार करून घेतली, एक चमचा पेस्ट यामध्ये घातली. त्याचबरोबर यामध्ये अर्धा लिंबाचा रस घातला. इथे तुम्ही लिंबाऐवजी एक चमचा आमचूर पावडर घातली तरी चालेल. त्याचबरोबर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. कारल्याचे चिप्स बनवताना बेसन पीठ घातल्यामुळे बाइंडिंग छान जमते आणि तांदळाचे पीठ घातल्यामुळे कुरकुरीतपणा टिकून राहतो. सर्व मसाले कारल्यामध्ये छान मुरण्यासाठी हे सर्व साहित्य आपण एक मिनिटभर हाताने मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण कारल्याचे चिप्स तयार करण्यासाठी कढईमध्ये थोडे तेल गरम केले. तेल गरम झाले की अशा प्रकारे यामध्ये एक एक कारल्याचे काप सोडायचे. सुरुवातीला फुल गॅसवर, नंतर मीडियम गॅसवर हे कारल्याचे काप आपल्याला तळून घ्यायचे आहे. एका बाजूने हे कारल्याचे काप तळून झाल्यानंतर उलटे करून पुन्हा दुसऱ्या बाजूने तळून घ्यायचे. अगदी कुरकुरीत होईपर्यंत, अगदी तांबूस रंग येईपर्यंत हे कारल्याचे काप आपल्याला तळून घ्यायचे आहे. कारल्याचे काप हाताने कुस्करल्यानंतर त्याचा बारीक भुगा होईल इतपत आपल्याला कुरकुरीत असे कारल्याचे काप तळून घ्यायचे आहे. कारल्याचे काप तळून झाल्यानंतर एखाद्या कागदावर किंवा टिश्यू पेपरवर काढायचे, त्यामुळे त्यातील जे जास्तीचे थोडेफार तेल असते ते निघून जाते. असे हे कुरकुरीत कारल्याचे काप थंड झाल्यानंतर डब्यामध्ये भरून ठेवायचे. याला तुम्ही कारल्याचे चिप्स किंवा कारल्याचे काप काहीही म्हणू शकता. असे हे कुरकुरीत कारल्याचे काप आठ ते पंधरा दिवस बाहेर सहज टिकतात. मंडळी, आपली मुले जेव्हा बाहेर असतात तेव्हा त्यांच्यासाठी आपल्याला वेगवेगळे काहीतरी बनवून द्यायचे असते, तेव्हा दहा ते पंधरा दिवस टिकणारे हे कुरकुरीत कारल्याचे चिप्स अगदी चांगला ऑप्शन आहे. मंडळी, तुम्हाला हे कुरकुरीत कारल्याचे चिप्स कसे वाटले हे मला नक्की सांगा. तुम्ही सर्वांनी एकदा माझ्या पद्धतीने बनवलेले कुरकुरीत कारल्याचे चिप्स नक्की बनवा. रेसिपी अगदी सोपी आहे, सर्वांनी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.